त्याच्याने हे बघा मासं. एक तरी भेटू दे चिंबोरी. आहे. आणि हे बघा आपला लिंबूचं झाड. हे लिंबू बघा किती मोठे आहेत. कसा काम आहे. हो, दोन हातान कार ना. अरे देवा. हा हम्म. एवढी मेहनत केले ना मला एवढा भेटले. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज बऱ्याच दिवसात शेतावर आले. शेतावर आले तर पहिला आता आमच्या बैलांना आहे, बैलांना चारायला पाठवलेला सकाळ सकाळच बापूनी ना जायदासनी. एवढं मोठे आहे बापूनी जायदासनी चारायला पाठवलेला. तर त्यांना आता गोठ्यान घेताव ना गाईचं दूध काढून घेताव. गाई आले आपली. गाय कुठे आहे काय माहिती, गाय नाही दिसत. गाय वरती आहे. तिला तिचा दूध काढू आणि मग पगोल्या मांडायच्या आज चिंबोऱ्यांसाठी. चिंबोऱ्यांच्या पगोल्या मांडू आणि मासं बापूनी शेव आणले माशांना टाकायला बाटल्यांच्यात ना. तर बाटल्यांच्यात ना मासं कारू ना. आता बापू लिंबूच्या झाडाजवळ आहे, तर तुम्हाला लिंबूचा झाडावर दाखवतो. लिंबू कसलं मोठं आल्या बघा. आणि हे बघा आपला लिंबूचं झाड. लिंबू बघा किती मोठे आहेत. कसा काम आहे.
बिर्याणी लिंबू.
बिर्याणी लिंबू. <laughs> आला, ह्यो कुठला कुठली स्टाईल बिर्याणी लिंबू. ह्यो आपला पेरू आहे. ह्या पेरूला तर पेरू दिसत नाही, पण तुम्हाला बाजूचा पेरू दाखवतो. तो पेरू बघावा आता. आणि हे बघा आपला पेरूचा झाड. पेरूला तुम्हाला पेरू दिसतील. हे दाखवतो तुम्हाला प्रॉपर पेरू. हे बघा पेरू दिसतात बघा. आले ना पेरू, पण साली वांढरा येतात. वांढऱ्यांचा काय सत्यानाश करायला लागेल काहीतरी. आंबा आले तरी आंब्यांना त्रास देतात, पेरू आले तर पेरूना त्रास देतात. हे तुम्हाला आंबे आपला आंब्यांची बाग बघल्याच असेल तुम्ही. यो आपला गणप्या. याचं नाव नाही मला माहिती, हे नवीन आहे पाखरू, त्याचं नाव आपल्याला नाही माहिती. हे कढीपत्ता झाड आहे. तर तुम्हाला हिरा आणि मोरा दाखवतो आता. तर चला हिरा आणि मोरा बघू. आणि आपली भानुताई भेटलेली आहे. भानुताई, ओ भानुताई, किस काय चाललंय गडे? अगं पळतेस काय? जराशी थांब ग बाय. ही आमची भानुताई.
आणि आपला हिरा शेठ, हिरा शेठ, ओ हिरा शेठ, यो हिरा शेठ. आणि यो आपला मोरा शेठ, मोरा शेठ दिसला का? मोरा शेठ. चला, हिरा मोरा भानू सगळे दिसलेली आहेत, तर यांना आपण गोट्यात नेऊ. चला गोट्यात चला. लय खाल्लं तुम्ही आज, लय खाल्लं. हां काय पाहिजे? चला. आणि यो बघा, बऱ्याच दिवसात ना माझ्या सोन्याला भेटली मी, माझा गणपत. थांब रा, एक रे, चल एक रे, चला गोट्यात चला. जाऊ गोट्यात थेटू, नंतरच भेटू. थांब रे. माझा बादशाह, माझा लाडाचा मोक्या. हे थांब रे मोरा. क्या रे छोरे, तू मेरे मोरे. चला घरी चला, या. त्याला मोराला घेतो. चला, मोरा शेटला दिला बापूजवळ. मोरा शेट चालला. अरे मोराला दिला बापूजवळ. आता हिरा मी घेऊन येतो. आपला हिरा शेट, हिरा दादा चला मागवा मागवा मागवा. चला, सुरक्षित अंतर द्या, सुरक्षित अंतर. थांब ओरा, चल जा, चल जा, चल. अरे हिराला सोडला तो या ऑटोमॅटिक जाईल तो डायरेक्ट गोट्यात. त्याला टेन्शन नाही, झाला पायान गुतले. चला आता तर आपली भानू आणि मोरा पाणी प्यातान दोघा. हिराबाई येईल मागशी ना. तर दूध काढायची सुरुवात झालेली आहे. भानुताई आपली उभी आहे. अहो दोन हातान कार ना. अरे देवा. हा हम्म पगोल्या मांडाला. यो बघा, आला यो नवीन पाखरू. कसा आहे?
तो फुल सारखे.
लय भारी हो यो, मला आवडला. थोडासा थोडासा दूध बापू या बादशाला टाकते. तो बघतो शेवीच्या पुरं गेला. बाई पहिले शेव कारू खाऊन घे, ती खाऊन झाल्यावर तो दूध पे. जम भाईला दूध देऊ दे आपल्या. भाई दूध पे, ती पण मजा घे दुधाची. काम.
तर या बघा, आमच्या बापूने चार पगोल्या केल्या, बारीकच डपऱ्या आहेत. या चार टपऱ्यां डप टपऱ्या नाही, डपऱ्या. हां, चार डपऱ्यांच्या किती चिंबोऱ्या भेटत्यान ते आपल्या उद्या सम सकाळी समजेल. तर आपण आता त्यांना चिंबोऱ्यांच्यासाठी खायला टाकू. मच्छी आहे, मच्छी आहे ती टाकू यांच्या टपऱ्यांच्या, टपऱ्या नाही डपऱ्या, हां डपऱ्यांच्या. आणि तिच्या आयला परली निवालन ठेवू. उद्या सकाळ सकाळच येऊ. तर आता थांबा, घेतल्या तर चला. तर आता आपल्या पगोल्या आणि मलया, पगोल्या आणि मलया दोन्ही मांडून ठेवल्या. सूर्याबाई माझ्या डोल्यावाला आहे, डोल्यावाला काम बेकार काम. ही बघा कशी ये आपली मलई, या आहेत आपल्या मलया, हे आहेत आपल्या पगोळ्या, मळ्या पगोळ्या, मळ्या पगोळ्या, बापळ्या. हे आपला वल आहे, वलात निव्वळ पाणी आहे, इकडचं तिकडचं सगळा दिसतंय. चला, तर याच्यात आहे आपली मच्छी, ती मच्छी येते या पगोल्यांच्या टाकाची. तर मच्छी बघू दे काय काय, तर बघूयात मच्छी. त्याच्या आधी आपण बाटल्यांच्यात शेव टाकू, माशांना खुश करू आणि शेव टाकू. शेव टाकलेली आहे मलयांच्यात. पहिली भोक्याला दिली शेव, आता माशाने दिली शेव. याच्यात आता मच्छी बघा कुठली कुठली आहे. बापू बघू मच्छी काय आहे मच्छी. अरे बाबा बाबा, काय बारक्या टोलक्या आहे आणि वावीची शेपूट आहे. <laughs> वावी हे डोका कसला, वावीचा डोका, काय करशील. यो गेला वावीचा डोका, ही गेली टोलकी, बारकी टोलकी येहेर किशीर टाकली. तर पहिली पगोली मांडलेली आहे, त्या पगोलीवर आता डगर टाकील बापू, म्हणजे कशी वावत जायला नको. टाकली बघा डगर, असा विषय आहे. तर बापूने या दोन दिल्या माझ्या हातान, तर या दोन घेऊन मी चाललो बापूच्या हातान. काय नाही, पहिले एक तिथं लावले, तर बापू या कुठं लावतं बघूया. बघा दुसरी पगोली पण मांडलेली आहे. आता घेतली मलई, मलई टाकली इथं. ही बाटली टाकले, ही काय आपल्याला दिसायची नाही.
आता गाडीजवळ जातो आणि आपण गाडी घेऊन घरी निघू. तर रात्री डायरेक्ट दाखवीन, रात्री नाही सॉरी, उद्या सकाळी डायरेक्ट दाखवीन पगोल्या काढताना, डपऱ्या काढताना. तर चलो घर चले.
A few moments later.
वाटोळा लागला सगळा. पाऊस बघा पाऊस, आमच्या पगोल्या आणि मलया सगळ्या वाहत गेल्या असतील. मरणी पाऊस पडतो मंगच असून. मंगाशी सूर्याबाई तापलेला, आता इंद्रूबाई तापलाय. निस्ता विजा कटकतान करारतान. पाणी तर पाणी गदूल झाले असेल. त्या गदूल पाण्यानं वावत वावत आमच्या पगोल्या पण गेल्या असतील. चार पगोल्या गेल्या आणि दोन मलया गेल्या. बेकार नुकसान झाला बापूचा. बापूने एवढ्या कष्टीन कष्टान बनवले असतील त्या चार बगोल्या आणि दोन मलया. तारा तापू तापून होलकारलेले असतील त्यांना, ते सगळ्या वाहत गेल्या. मला तर असंच वाटतंय. तर काय करायचं काय समजेना. तरी उद्या जातो ना बघतो. मला तर वाटतं सगळ्या वाहतच गेले असतील. निस्ता करारतं निस्ता करारतं. बापूचा नुकसान झाला, मोठा नुकसान झाला बापूचा. बापू बापू जाऊन डायरेक्ट झोपले. बघू उद्या काय होतंय. अरे मीच नरकांडी आहे साला. जाऊ दे आता काय बोलायचं.
The next day.
Good morning. तर आज सकाळ सकाळच आले डपऱ्या काराला. तर बघू आपल्या डपऱ्या राहिल्या का गेल्या. आपला टेन्शनवाला माणूस पुढं आहे. एक मलई घेऊन आले, एक घरी राहिलेली ती मला दाखवतो बघा आता. आता एक मलई आहे. हे बघा बापू मलई घेऊन चालले. सावकाश. तर बापूने उचलली. याच्यात माशांचा विषय, मासं लागल्यान का नाही लागल्यान बघू बघू बघू. आहे ना वाटतं काहीतरी आहे ना दोन तीन. म्हणा दिसलेला एक. काय का ना काय नाही रे, काय नाही. तर बापू इथं गेलाय. एक आहे वाटतं तिथली डपरी. तर डपरीन काय आहे का नाही काय माहिती.
<laughs> काय ना लय रात्री एवढा पाऊस पडला तरी डफऱ्या आहे, पण डफऱ्यांच्या काय नाही. ह्यो विषय बापू आहे माग डफरी आहे इथं. ही बघा इथं डफरी आहे, ही इथं डफरी आहे. तर डफरीन काय ते मी बघतो, मी काढून बघतो, बघू आता. ला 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 ला. इथं काय करायचा?
काय
हे पेपूट दोन पगोल्या काढल्या, दोन पगोल्यांच्या काय भेटला नाही. आणि एक मलई पण काढली, त्यानं काय नाही वाटलं नाही. आता दुसरी एक मलई आहे ती काढताव, तिची गाठ चोरतय, तिच्यानं काय भेटला तर मास झालाय काय माहिती आहे का? काल पक्का पाऊस पडला, त्यान झाला गडूल पाणी, त्यान चिंबोऱ्या आल्याच नाही बाहेर. आता याच्यान मासं आहे ना असं दिसतं मला, असा विषय आहे. बा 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 बा, हे बघा मासं, हे बघा मासं,
ठीक कर ना तशी कर ना.
ह्याच्यानं हे बघा मासं, हे झालं मासं. झालं एवढा पाऊस पडला, डफऱ्या बऱ्या वाहून ना गेलो. आता तिसरी डफरी बापू काढतोय, एक तरी भेटू दे चिंबोरी.
आहे.
आहे चिंबोरी आहे, पण ती पण छोटी आहे वाटतं. दोन आहे दोन.
दोन आहेत बारीक बारीक दोन आहेत.
थांब बघू बघू बघू, तसं कर, तशी उलटी कर, उलटी कर, अशी नाही, अशी उलटी कर ना.
नाही तरी कळणार नाही तुला.
हा थांब, दिसतान मला, थांब. एक आहे ना आतमध्ये एक आहे तिकडं. हे दोन भेटलेले आहेत आपल्याला चिंबोऱ्या. म्हणजे पावसाच्या याच्यानं बापू रात्री झोपला, पण आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटल्या, दोन चिंबोऱ्या आणि हे थोडेसे मासे. एकच डफरीन हे दोन बामट्या भेटल्या, यांचं काय काम नाही. तर चला आता आपण आपल्या
ते बढिया उतार गेला.
मलया काढायला जाऊ, मलया. तर आता ही काढतंय, ह्याच्यान काय आहे, ह्याच्यान पण काय नाही, काम फसला. हे पण काम आहे. एक मासा आहे तर एक मासा कोणच्या दोन, चला दोन तर दोन. तर एवढी मेहनत केले ना मला एवढा भेटले
मासा आणि चिंबोऱ्या.
मासा आणि चिंबोरे. बघू आता काय हो कसा काय आता. चला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या. आता हा ब्लॉग मी इथे एंड करतो ना. आता तुम्ही तुम्हाला आवडला असला लाईक शेअर कमेंट करा. आणि आता माझ्या तुमची रजा घेतो. चला जय महाराष्ट्र.
Yeah.